नमस्कार, एक महत्त्वाची मोठी ब्रेकिंग बातमी वेगवान मराठीवर. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी, समुद्राचा हवेचा दाब कमी झाल्यामुळे ढग एकत्र जमू लागलेले आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार अशा पावसानं झोडपलेलं आहे. काल नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार असा पाऊस झाला आणि यामुळं शेती पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. कांदा पीक जे आहे ते अक्षरशः ओलचिंब झालेलं आहे. शेतामध्ये काढून पडलेला कांदा जो आहे तो अक्षरशः भिजलेला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात लाल कांद्याचं उत्पादन घेतलं जातं आणि अक्षरशः काल मुसळधार अशा पावसानं नाशिक जिल्ह्याला झोडपलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातल्या बागलाण तालुक्यातल्या अनेक गावांना पावसाचा फटका बसलाय. निताणे, करंजा, ढोलबारे, ताहराबाद, कोटबेल, पारनेर, तरसाळी, कंदाने या परिसरामध्ये अक्षरशः पावसानं धुमाकूळ घातलाय. कांदा पिकाचं पूर्णतः नुकसान केलेलं आहे. हवामानाबाबत पुढचा अपडेट द्यायचं झाल्यास हवामान विभागाच्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे आणि या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे समुद्रामध्ये हवेचा दाब कमी झाल्यामुळे ढग एकत्र जमू लागले आहेत. हे सध्या दक्षिण पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये आहे. पुढं काय होणार हाही अंदाज हवामान विभागानं दिला आहे. पुढील 24 तासात याचं रूपांतर डिप्रेशनमध्ये होईल, म्हणजे हा पट्टा अधिक शक्तिशाली होईल आणि जोरदार वारे वाहू लागतील. हे वारे तमिळनाडू आणि श्रीलंकेच्या किनारपट्टीकडं सरकण्याची शक्यता आहे. मुसळधार पाऊस पडणार. तमिळनाडू, पोंडिचेरी आणि श्रीलंकेच्या किनारपट्टीवर 8 जानेवारीपासून खूप जोराचा पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 60 किमीपर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. नाशिक जिल्ह्यात पावसाळ्यासारखा असा मुसळधार असा पाऊस पडलेला आहे. यामुळं शेती पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. निताणे, करंजा, ढोलबारे, ताहराबाद, कोटबेल, पारनेर, तरसाळी, कंदाने या परिसरातील कांदा पीक अक्षरशः पावसामध्ये भिजून गेलेला आहे. शेतकऱ्याची पूर्ण मेहनत वाया गेली आहे. वेगवान मराठीसाठी तुषार रौंदाळ.